आज आपण पाण्याचा एक थेंबही न वापरता, कारली बॉईल न करता, नुसत्या वाफेवरची अजिबात कडू न होणारी कारल्याची भाजी बनवतोय. रेसिपी भरपूर टिप्स शेअर केलेली आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मनीषा पाटील रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाण्याचा एक थेंबही न वापरता, कारली बॉईल न करता, अजिबात कडू न होणारी कारल्याची भाजी बनवतोय. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कारली कापून घेतलेली आहेत. या पद्धतीत अशा स्लाइस कट करून घेतलेल्या आहेत. या स्लाइसच्या मधल्या बियांचा जो पोषण असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, कारण या बिया खूप कडवट असतात. आता आपण या कारल्यांना थोडं मीठ लावून चांगलं चोळून घेऊया. अशा पद्धतीने मीठ लावून कारली चांगली चोळून घ्यायची आहे. आता आपण ही कारल्यांची साईज एक 10 ते 15 मिनटं अशीच बाजूला ठेवून देऊया, जेणेकरून यांच्यामधला जो कडवटपणा आहे तो चांगला निघून जाईल. इथे आपल्या कारल्याच्या स्लाइसला मीठ लावून जवळपास 15 मिनटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता कारल्याच्या स्लाइसला आपणहून पाणी सुटलेलं आहे, यांचा कडवटपणा चांगला निघून गेलेला आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊया. कढईत 2 चमचे तेल गरम झालं की पाव चमचा जिरे घालूया. जिरं छान प्रकाराचे कांदे मी बारीक कट करून घेतलेले आहेत, हे कांदे घालूया. कांदे आपल्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. इथे आपला कांदा जवळपास सोनेरी रंगावर छान असा परतला गेलेला आहे. आता 1 चमचा ठेचलेला लसूण घालूया. लसूण घालून एखाद मिनिटभर चांगलं परतून घेऊया. इथे आपला कांदा लसूण छान असा सोनेरी रंगावर परतला गेलेला आहे. आता या फोडणीत पाव चमचा हिंग घालूया. हिंग घालून चांगलं परतून घेऊया. आता 2 चमचे सुकं खोबरं घालूया. सुकं खोबरं घालून चांगलं परतून घेऊया. आता या फोडणीत अर्धा चमचा धने पावडर घालूया, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा साठवणीतला काळा मसाला, पाव चमचा हळद. आता हे मसाले तेल सुटेपर्यंत चांगले परतून घेऊया.
इथे आपले मसाले छान तेल सुटेपर्यंत परतले गेलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण स्लाइस केलेले कारले घालूया. कारले मी स्लाइस करण्या अगोदरच धुवून घेतलेले होते. आता कारले आपल्याला एखाद मिनिटभर तेलात चांगले परतून घ्यायचे आहेत. इथे आपले कारले एखाद मिनिटभर तेलात छान परतले गेलेले आहेत. आता घालूया चवीनुसार मीठ, 2 चमचे बारीक केलेला गूळ. गूळ आणि मीठ घालून परत एखाद मिनिटभर चांगलं परतून घेऊया. आता वरून घालूया थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घालून परत एकदा परतून घेऊया. आता आपण ही कारल्याची भाजी झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनिटं कमी गॅसवर चांगली शिजवून घेऊया. तुम्ही बघितलं असेल इथं आपण एक पाण्याचा थेंबाचाही वापर केलेला नाहीये. भाजी शिजवत असताना अधूनमधून एखाद मिनिटभर परतून घ्यायची आहे, नाहीतर भाजी तळाला लागू शकते. इथे आपली कारल्याची भाजी जवळपास 5 ते 6 मिनिटांपर्यंत छान अशी शिजली गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. इथे आपण पाण्याचा एक थेंबही न वापरता ही कारल्याची भाजी बनवलेली आहे, अगदी वाफेवर शिजवलेली आहे. आता यात घालूया भाजलेला शेंगदाण्याचं कूट. कूट घालून परत एकदा चांगली परतून घेऊया. शेंगदाण्याचं कूट घालून एखाद मिनिटभर ही भाजी चांगली तेलात परतून घ्यायची आहे. तुम्ही जर या पद्धतीने कारल्याची भाजी बनवली तर मोठेच नाही तर लहान मुलंसुद्धा आवडीने मागून खातील. आता वरून घालूया थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घालून थोडं परतून घेऊया. इथे आपली कारल्याची भाजी बनवून तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया. इथे आपली अजिबात कडू न होणारी कारल्याची भाजी पाण्याचा एक थेंबही न वापरता वाफेवरची शिजवलेली भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही या पद्धतीने भाजी नक्की ट्राय करून बघा. 100% लहान मुलंसुद्धा आवडीने मागून खातील. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.